नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला मित्र निलेश लिपणे. आज आपण आपल्या स्व माझ्या घरच्या चण्याच्या शेतात आलेलो आहोत. चण्याची डेव्हलपमेंट जवळपास बरीच झालेली आहे. आपल्या चण्याला अठ्ठावीस आज अठ्ठावीस दिवस झालेले आहेत. ते आज आपण मी तुम्हाला एका एका झाडाने किती फुटवे केले आहेत ते दाखवत आहे. एका झाडाला, हे एकच झाड आहे आपलं, हे पहा. आणि याने ब्रँचेस किती केले आहेत पहा. मित्रो, ही सगळी कमाल आहे आपल्या ग्रीन लाईफ ट्रीटमेंटची. याला ह्या चण्यालासुद्धा एक दाणाही खताचा नाही आहे आणि आपली एक फवारणी झाली आहे. त्याचसोबत आपण फक्त याला <clears throat> बीज प्रक्रिया केली होती सॉईलची. त्यानंतर आज अठ्ठावीस दिवस झालेले आहेत जवळपास आपल्या चण्याला. पहा, आपण पाहू शकता. असं एकच नाही, सगळेच झाडं त्याच प्रकारची आहे. एक ग्रोथ सम्राट आणि चार्जर आणि फायटर अशी एक ही फवारणी झालेली आहे. त्याचे हे रिझल्ट आहेत जबरदस्त.